महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या लाडक्या विठुरायाचा प्रसाद म्हणून पंढरपुरात बुंदीच्या आणि राजगिऱ्या लाडूची विक्री होत असते. पंढरपूर देवस्थानच्या माध्यमातून बुंदीचे लाडू भाविकांसाठी उपलब्ध करून दिले जातात. 2024 या संपूर्ण वर्षभरात तब्बल 7 कोटी रुपयांच्या बुंदीच्या लाडूची विक्री मंदिरे समितीनं केली आहे. यामध्ये 5 कोटी 80 लाख रुपयांचे बुंदीचे लाडू तर 1 कोटी 50 लाख रुपयांचे राजगिरा लाडू भाविकांना उपलब्ध करून दिले आहेत. पंढरपुरात येणारा प्रत्येक भाविक हा आपल्या लाडक्या विठुरायाचा प्रसाद म्हणून लाडू घरी घेऊन जात असतो. याच लाडूतून आता विठ्ठलाच्या तिजोरीत कोट्यावधी रुपयांचे उत्पन्न आले आहे. त्यामुळे विठ्ठलाच्या लाडूचा गोडवा हा श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीला फायदेशीर ठरला आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये 5,80,42,900 रुपये बुंदी लाडू प्रसाद विक्रीमधून प्राप्त झाले आहेत. बुंदी प्रसाद लाडू हा मंदिर समिती स्वतः तयार करत असून तो संपूर्ण हायजेनिकरित्या तयार करण्यात येतो. तसेच सदरचा लाडू तयार झाल्यानंतर प्रत्येक लाडू उत्पादनामधून काही लाडू प्रयोगशाळेसाठी पाठवले जातात. त्याची गुणवत्ता योग्य व खाण्यासाठी योग्य असल्याची खातरजमा झाल्यानंतरच सदर लाडू प्रसाद विक्री केंद्रामध्ये उपलब्ध करून दिला जातो. सदर लाडूचा प्रसाद भाविकांनी जरूर घ्यावा. तो खाण्यासाठी योग्य व दर्जा प्राप्त असल्याची खात्री झाल्यानंतरच आम्ही विक्री करत असो, असे आव्हान मी मंदिर समितीतर्फे भाविकांना करत आहे. रामकृष्ण हरी. तसेच एकादशी दिवशी भाविकांचा उपवास असल्यामुळे पंढरपूर मंदिर समिती राजगिरा लाडूची सुद्धा विक्री करत आहे. त्यामधून सुद्धा मंदिर समितीला 1,50,08,000 रुपये यावर्षी प्राप्त झाले असून राजगिरा लाडूची सुद्धा खरेदी ही गुणवत्तापूर्ण प्रयोगशाळेमधून प्राप्त झालेल्या प्रमाणपत्रासह खरेदी करून घेऊन तो नाममात्र किमतीवर विक्री केला जात आहे. दोन्हीही लाडू प्रसाद विक्रीमधून मंदिर समिती कोणताही फायदा न बघता केवळ प्रसाद म्हणून भाविकांना उपलब्ध करून देत आहे. तरी सदर प्रसादाचा लाभ घ्यावा ही मंदिर समितीतर्फे सर्व भाविकांना नम्र विनंती. रामकृष्ण हरी.